ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
रयतेचे राजे छत्रपती शिवराय, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजश्री शाहू महाराज आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी आपल्या ओबीसी आणि बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य वेचलं, देह झिजवला, या सर्वच महापुरुषांना, महामानवांना माझं त्रिवार अभिवादन. आज श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे लाडके वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अण्णासाहेब शेलार यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित आमचं दैवत, बहुजनांचं दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर, माझे मित्र धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ बोराडे, या विधानसभा मतदारसंघाचे लाडके उमेदवार अण्णासाहेबजी शेलार, तय्यबजी जफर, अनिल अण्णा जाधव, ऋषिकेश भैया शेलार, आमचे मित्र वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते अरुणजी जाधव, आदरणीय सुरेखाताई पुणेकर आणि गेल्या अनेक वर्षापासून आमच्या सोबत चळवळीत काम करणारे आमचे, ज्यांनी आज मोठ्या मनानं अण्णासाहेब शेलार यांना पाठिंबा दिला, स्वतः उमेदवार असताना अण्णासाहेब यांना पाठिंबा दिला, असे आमचे मित्र गोरखजी आळेकर साहेब, संकेतजी खामकर, आमचे मित्र सुभाषजी लोंढे साहेब, युवराज पवार, संजयजी डाके, निखिल क्षीरसागर, सचिन खामकर, कांतीलालजी कोतंबिले आणि समोर बसलेले या मतदारसंघातील ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू, माता आणि भगिनींनो, गेल्या 1.5 वर्षापासून या राज्यामध्ये विशेषतः मराठवाड्यात जातीतेचा तेढ निर्माण करणारे लोक आज पुन्हा प्रत्येक मतदारसंघामध्ये मराठवाडा जाळणारे लोक आज प्रत्येक मतदारसंघामध्ये ओबीसीचे मत मागायला, ओबीसींना गोड बोलायला त्यांनी सुरुवात केली. परंतु बांधवांनो, गेल्या 1.5 वर्षापूर्वी आंतरवाली सराटीच्या गावामध्ये ज्या जरांगे नावाच्या माकडानं उपोषण सुरू केलं आणि या मतदारसंघातील तीनही प्रतिनिधी, आपल्या विरोधातील तीनही उमेदवार ज्यांनी आंतरवाली सराटीत जाऊन जरांगेचे पाय दाबण्याचं काम केलं आणि जरांगेला ओबीसीतून आरक्षण मिळावं असा पाठिंबा देण्याचं काम केलं. बांधवांनो, त्या जरांगे नावाच्या माकडानं मराठा गरीब मराठ्यांची सुद्धा फसवणूक केलेली आहे. कारण जरांगे हा निजामी मराठ्यांचं प्रतिनिधित्व करणारा, निजामी मराठ्यांच्या इशाऱ्यावर नाचणारा एक बावला आहे, रंग बदलू सरडा आहे. गेल्या लोकसभेला सुद्धा त्याने फक्त प्रस्थापित आणि निजामी मराठ्यांना निवडून देण्याचं काम केलं. आपल्या अनेक ओबीसीच्या नेत्याला, आपल्या SC STच्या नेत्यांना, आपल्या मुस्लिम नेत्यांना पराभूत करण्यासाठी जरांगे नावाच्या माणसानं षडयंत्र केलं. याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे, घ्यायचा आहे का नाही हे आपण विसरलं नाही पाहिजे. नाहीतर आपलं चाललंच आहे, माझ्या घरी येऊन बसला होता, माझ्या दारात येऊन बसला होता, माझ्या घरी पोत्यावर बसला होता, माझ्या घरी जेवण केलं, आम्हाला भाऊ मानला, आपले तीन पिढ्याचे संबंध मानला, की आपण आता विसरलं पाहिजे. भारत स्वतंत्र झाल्यापासून गेल्या 70-75 वर्षापासून यांना आपण निवडून देत आलो, परंतु प्रत्येक वेळी ओबीसीवर अन्याय, SC ST वर अन्याय, मुस्लिम समाजावर अन्याय, हा अन्याय जर आपल्याला संपवायचा असेल तर आपल्याला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी राहून अण्णासाहेब शेलार यांना विजयी करावं लागणार आहे. ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. गेल्या जून महिन्यामध्ये आम्ही आंतरवाली सराटीच्या वेशीवर अगदी आंतरवाली सराटीपासून 1.5 किलोमीटर वडीगोद्री येथे जरांगे नावाच्या माणसाला जरांगेचा आवाज बंद करण्यासाठी उपोषण करण्याचं काम केलं. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तिथं येऊन पाठिंबा दिला आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा दिल्याच्या नंतर राज्यभरातून आम्हाला लाखो जनसमुदायाचा पाठिंबा मिळाला आणि सगळ्या सोयऱ्यांचा जो अध्यादेश निघणार होता तो अध्यादेश सरकारला काढता आला नाही. ते सर्व श्रेय पूर्ण तुम्हाला आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना जाते. गेल्या 1.5 वर्षात आपल्या अनेक ओबीसी नेत्यांना गलिच्छ भाषेत, शिवराळ भाषेत, ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून या ओबीसीचे नेते छगनरावजी भुजबळ साहेबांना अगदी शिवराळ भाषेत शिवीगाळ करणारा पाचवी नापास माणूस जर आपल्या नेत्यांना शिवीगाळ करत असेल तर आपण का शांत बसावं? आपण या मराठ्यांच्या पाठीमागं का राहावं? या राज्यामध्ये संपूर्ण प्रस्थापित मराठ्यांनी, संपूर्ण या राज्यातील आमदारांनी, खासदारांनी जरांगेला आंतरवाली सराटीत जाऊन पाठिंबा देण्याचं काम केलं, परंतु अगदी त्यांच्या शेजारी ओबीसीचं उपोषण, ओबीसीचं आंदोलन सुरू असताना कोणीही आमच्या पाठिंबा देण्यासाठी नाही आलं. कोण आलं तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आले. कोण आलं तर आपले ओबीसी अनेक नेते आले, मराठ्यांचा एकही नेता नाही आला.
शरद पवारांची सत्ता गेली की शरद पवारांना झोप येत नाही. शरद पवारांनी यापूर्वी सुद्धा दाखवून दिले. 2016च्या दरम्यान या राज्यामध्ये शरद पवारांनी कोपर्डीच्या नावाखाली जाती द्वेष पसरण्याचं काम केलं. राज्यात अनेक मोर्चे काढून समाजामध्ये वाद लावण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे आता पुन्हा सत्ता गेल्याच्या नंतर शरद पवारांनी मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावण्याचं काम केलं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आंतरवाली सराटीत जाऊन जरांगेना गरीब मराठ्यांचं ताट वेगळं पाहिजे आणि ओबीसीचं ताट वेगळं पाहिजे आणि गरीब मराठ्यांच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे असं ठणकावून सांगितलं. परंतु जरांगे नावाच्या माणसाला तुम्हाला तुमच्या ओबीसीतूनच आरक्षण हवंय. कारण काय आहे, तुम्ही पंचायत समिती सदस्य होताय, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होताय, तुम्ही नगरसेवक होताय, तुम्ही महापौर होताय, नगराध्यक्ष होताय, जिल्हा परिषद अध्यक्ष होताय, या पदावर सरपंच होताय, ग्रामपंचायत सदस्य होताय. या पदावर तुम्हाला जाता आलं नाही पाहिजे आणि या पदावर जाण्यापासून रोखण्यासाठी हे केलेलं मोठं षडयंत्र आहे. खरं तर गेल्या 1.5 वर्षात या राज्यामध्ये 57 लाखापेक्षा जास्त बोगस नोंदीमार्फत कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम केलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या कुठल्याही गावात ग्रामपंचायत सदस्य सुद्धा राखीव जागेवर होणार नाही, कुठला सरपंच होणार नाही, कुठला पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद मेंबर, कुठला जिल्हा परिषद अध्यक्ष, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर होणार नाही. त्यामुळे आता शेवटची संधी बांधवांनो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ठरवलंय या राज्यामध्ये ओबीसीचे 100 आमदार सभागृहात गेला पाहिजे आणि आपले हक्क, आपले अधिकार आपणच वाचवले पाहिजे. त्यासाठी आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी राहावं लागेल, त्यासाठी आपल्याला वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी राहावं लागेल आणि आपलं आरक्षण आपल्यालाच वाचवावं लागेल. नाहीतर आपल्याला पैसे वाटले जातील, आपल्याला काळी पन्नी वाटल्या जाईल आणि आपण त्यांना पुन्हा मतं देऊ आणि येणाऱ्या काळात विधानसभा संपल्याच्या नंतर लगेच ओबीसीचं आरक्षण संपवलं जाईल. येणाऱ्या काळात SC STच्या सुद्धा आरक्षणावर यांचा डोळा आहे. सर्वांचं आरक्षण संपवण्यासाठी याने केलेलं षडयंत्र आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या मतदारसंघातील धनदांडगे आणि कारखाने बुडवणारे आणि शेतकऱ्यांचे पैसे बुडवणाऱ्याला आपण घरी पाठवलं पाहिजे. गेल्या काही दिवसापूर्वी वांगदरी श्रीगोंदा तालुक्यामध्ये झालेल्या भांडणाचा राग धरून साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागोडे यांनी गावगुंडाला हाताशी धरून माझ्या धनगर समाजावर हल्ला करण्याचं काम, मारहाण करण्याचं काम केलं. आणि जर गुन्हा दाखल करायला गेले माझे धनगर बांधव तर हे पाचपुते आणि नागोडे एकत्र येऊन पोलीस प्रशासनाला दबाव टाकण्याचं काम करत असतील तर हे वेगवेगळ्या ठिकाणी जर असतील तर एकत्र येतील. त्यांना एकत्र येता येतात, आपण काय एकत्र नाही आलं पाहिजे? आपण सुद्धा एकत्र आलं पाहिजे आणि आपण आता दलित, मुस्लिम, ओबीसी, आदिवासी एकत्र आले पाहिजे आणि आपले अधिकार, आपले हक्क आपण आता मागितले पाहिजे. माजी आमदार राहुल जगताप यांनी या जरांगे नावाच्या माकडाचा इथं मुंबईला मोर्चात जात असताना पूर्ण अन्नदान करण्याचं काम केलं, परंतु ओबीसीचे उपोषण करते, ओबीसीच्या उपोषणाला त्यांनी भेट तर दिली नाही, परंतु ओबीसीच्या कधी ओबीसीच्या कार्यकर्त्याला सन्मान आणि न्याय देण्याचं त्या राहुल जगताप यांनी केलं नाही. अशा लोकांच्या आपण का पाठीशी राहायचंय? आपला माणूस कोण, आपलं कोण, परक कोण, आपला मित्र कोण, शत्रू कोण ओळखण्याची वेळ आली बांधवांनो. आता या मतदारसंघामध्ये 40,000च्या आसपास धनगर समाज बांधव असेल, 50,000च्या आसपास माळी समाज बांधव असेल, तर आपला विजय कोण रोखू शकतोय? आणि त्याच्या जोडीला सकल ओबीसी समाज, या 40 आणि 50 हजाराच्या जोडीला सकल ओबीसी समाज आहे, मुस्लिम समाज आहे, माझा दलित बांधव आहे आणि आपलं 2-2.5 लाखाच्या आसपास आपलं मतदान आहे आणि यांचं लाखापेक्षा कमी मतदान असताना याचे 3-3 उमेदवार उभा राहतात आणि पुन्हा आपल्याला म्हणतात निवडून आम्ही येऊ, परंतु यांच्या बुडावर लाथ घालून यांना मतदारसंघाच्या बाहेर आपण आता काढण्याची वेळ आलेली आहे. या भामट्यांना याला घराचा रस्ता दाखवण्याचं काम आहे. या राहुल जगताप नावाचे 5-7 या राज्यामध्ये वाईन शॉपचे दुकान आहेत. वाईन म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे, गरिबांचे लेकरांचं वाटोळं करण्याचं काम, दारू विकण्याचं काम जर राहुल जगताप करत असेल, साखर कारखान्याला ऊस दिलेल्या ऊसाचे जर पैसे पुरवठा बुडवत असेल राहुल जगताप, तर अशा भामट्याला आपण मतदारसंघामध्ये पुन्हा फिरू सुद्धा दिलं नाही पाहिजे. मग मतदान तर दिलंच नाही पाहिजे, पण फिरू सुद्धा दिलं नाही पाहिजे, अशी आपल्याला कळकळीची विनंती. या राज्यामध्ये, या देशामध्ये 1931च्या जनगणनेनुसार 54% असणारा ओबीसी समाज, त्याच्या जोडीला एससी समाज, मुस्लिम समाज, आदिवासी समाज, 80% असणारा समाज आजपर्यंत आपण यांना निवडून दिलं आहोत. परंतु कारखाने यांचेच, दूध डेऱ्या यांच्याच, साखर कारखाने यांचे, दूध डेऱ्या यांच्याच, बँका यांच्याच, आणि कारखाने बुडवणारे हेच, दूध डेऱ्या खाऊन टाकणारे हेच, साखर कारखाने गिळवणारे हेच, बँका बुडवणारे हेच. आणि आज माता भगिनी समोर मला एक महत्वाचा विषय सांगायचा आहे. आपल्या बहुजनांच्या घरात एखादं लेकरू जन्माला आलं, एखादं बाळ जन्माला आलं, तर आपल्या माता भगिनी काय म्हणतात? आपल्या माता भगिनी त्याचं बारसं करताना काय म्हणतात की माझा राम ग, माझा श्रीकृष्ण ग, माझा प्रभू रामचंद्र ग, आणि मराठा समाजामध्ये एखादा मुलगा जन्माला आला तर त्यांच्या माता भगिनी काय म्हणतात? माझा आमदार ग, माझा खासदार ग, माझा मंत्री ग, नाहीतर माझा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष ग, नाहीतर कमीत कमी बँक बुडव्या ग. आपण हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि सत्ताधारी जमात बना. हे आपण कधी बाबासाहेबांनी सांगितलं कधी आजपर्यंत आपण सांगत नाही आहोत, सांगून सुद्धा ऐकत नाही आहोत. गेल्या अनेक वर्षापासून या राज्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुम्हाला जाग करण्याचं काम करतात आणि आपण कुठेही जाग होत नाही. परंतु आता शेवटची संधी आहे बांधवांनो, आणि नक्कीच मला विश्वास आहे या राज्यात फिरत असताना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं या राज्यभरात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा प्रचारासाठी फिरत असताना मला जाणवलंय यावेळी नक्कीच वंचित बहुजन आघाडीचे 100 पेक्षा जास्त आमदार होणार आहेत आणि ते आपला आवाज सभागृहात बुलंद करणार आहे. त्यामध्ये या श्रीगोंदा मतदारसंघाचे 1 नंबरचे आमदार कोण असतील तर अण्णासाहेब शेलार असतील.
ते तुमचा आवाज बुलंद करणार आहेत. आणि आजपर्यंत गरीब मराठ्यांना कसं फसवलं हे सुद्धा मी सांगतो. माझ्या गरीब मराठ्यांना माझा कधी विरोध नाही. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सांगतो गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मिळालं पाहिजे. आणि गरीब मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळालं होतं, पण जरांगे नावाच्या निव्वळ पाचवी नापास माणसाच्या हट्टापायी EWS असं चांगलं मिळालं आरक्षण त्यांना गमावं लागलं. आज त्यांना SEBC मध्ये आरक्षण मिळतंय, त्यांना ओबीसी मध्ये 57 लाखापेक्षा जास्त घुसखोरी झाल्यामुळं त्यांनी आपल्यामध्ये घुसखोरी केल्यामुळे आपलं नुकसान झालंय आणि त्यांचं सुद्धा नुकसान झालंय. परंतु जरांगे फक्त शरद पवारांचं ऐकतात, एकनाथ शिंदेचं ऐकतात आणि या दोन नेत्यांच्या इशाऱ्यावर भाजपच्या फडणवीसांचा फक्त आपल्या समोर विरोध दाखवायचा आणि सगळे हे एकच आहेत. यांनी ठरवलंय कुणाकडे सत्तागिरी तर आपल्याकडे आली पाहिजे. भाजपचं पुतना मावशीचं प्रेम आपण ओळखलं पाहिजे. भाजप वारंवार आपल्याला म्हणतंय की भाजपचा DNA OBC आहे, परंतु ओबीसीचं आरक्षण संपत असताना, ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसायला जात असताना, या राज्यामध्ये 57 लाख बोगस नोंदी वाटप होत असताना देवेंद्र फडणवीस काय झोपले होते का? जे देवेंद्र फडणवीस भाजपचा DNA OBC म्हणतात, त्या देवेंद्र फडणवीसांना माझं आव्हान आहे, तुम्ही काय करत होता? ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. ओबीसीचं स्थानिक स्वराज्य संस्थेतलं आरक्षण गेल्या 2020 पासून संपलेलं आहे. तेव्हापासून जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत नाहीत, महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत, नगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत आणि भाजप आपल्याला वापरून घेण्याचं काम करतंय. भाजप असेल, काँग्रेस असेल आणि दोन्ही शिवसेना असतील, दोन्ही राष्ट्रवादी असेल, त्या दोघांपासून आपण आता सावध झालं पाहिजे. यांना घराचा रस्ता दाखवला पाहिजे. आज आपल्या रस्त्यावर कोण आपल्यासाठी उतरलंय? या 6 पक्षापैकी तुमचं ओबीसीचं आरक्षण जात असताना एकही माणूस रस्त्यावर उतरला नाही, एकही नेता रस्त्यावर उतरला नाही, एकही पक्षाने तुमची भूमिका घेतली नाही. परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या राज्यामध्ये पदयात्रा काढून ओबीसीचं आरक्षण वाचावं आणि ओबीसीचे 100 आमदार मतदार सभागृहात जावे यासाठी राज्यभर पदयात्रा काढली आणि या राज्यामध्ये सगळ्यात जास्त उमेदवारी कोणी दिली असेल ओबीसीना, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं. आपल्याला हे प्रस्थापित पक्ष उमेदवारी सुद्धा देत नाहीत, त्यामुळे आपल्याला प्रतिनिधित्व करायची संधी सुद्धा मिळू शकत नाही. फक्त आपल्याला संधी मिळेल ती वंचित बहुजन आघाडीकडून. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आवाज बुलंद करण्यासाठी, ओबीसीचं आरक्षण वाचण्यासाठी, दलित मुस्लिम आदिवासींचे हक्क मिळवून घेण्यासाठी आणि गरीब मराठ्यांना जर खरंच वेगळं आरक्षण मिळवायचं असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी गरीब मराठ्यांनी सुद्धा उभं राहावं आणि बाळासाहेब आंबेडकरच तुम्हाला आरक्षण देऊ शकतात.
त्यामुळं येणाऱ्या 20 तारखेला बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभं राहावं आणि या श्रीगोंदा मतदारसंघाचे सर्वात जास्त लीडचे आमदार अण्णासाहेब यांना निवडून द्यावं. आपली 5 नंबरची 5 अनुक्रमांक 5 नंबरच्या गॅस सिलेंडर या निशाणीचं बटन दाबावं अशी आपणास कळकळीची विनंती आहे. वेळ कमी, आदरणीय बाळासाहेबांना औरंगाबादमध्ये सभा आहे, संभाजीनगरमध्ये सभा आहे, नाहीतर तुम्हाला आज सर्व प्रस्थापितांचा डाव उखडून टाकण्याचं काम केलं असतं, परंतु वेळ साहेब आल्यामुळे, साहेबांनी चिठी दिल्यामुळे थांबतो. धन्यवाद. जय ओबीसी, जय भीम, जय संविधान.